आज आपण या तळणी या ठिकाणी आलेलो आहोत. तळणी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या ठिकाणी अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. विजेचा धक्का लागून एका तरुणाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि एवढी दुर्दैवी घटना होऊन, एवढी धक्कादायक घटना होऊन कुठल्याही पद्धतीनं कारवाई होत नाही आणि मेल्यानंतरही त्याचा कसा गपचीपणे अंत्यविधी करता येईल अशा पद्धतीनंच यंत्रणा म्हणजे कामाला लागली होती का, असाही प्रश्न या या ठिकाणी बोलला जातो किंवा ही चर्चा या ठिकाणी केली जाते. वेगवेगळ्या संघटनेचे नेते यांनी कॉल करून Fight For Rights संपर्क साधला आणि परिवाराशी या अतिशय दुर्दैवी घटना घडलेली असताना काल घडलेल्या परिवाराला कुठलीही माहिती दिली नव्हती. म्हणजे पोस्टमार्टम असेल किंवा प्राथमिक तक्रार सुद्धा दिली नाही किंवा MSCB डिपार्टमेंटने ती विद्युत पुरवठा करण्यासाठी किंवा त्या म्हणजे रानडुकराला मारण्या मला अशी माहिती मिळालेली आहे की लोक सांगतायत तिथं की रानडुकराला मारण्यासाठी जे वीज प्रवाह सुरू केला होता त्या वीज प्रवाहाच्या लागून कामगाराचा किंवा इथल्या आमच्या SC बांधवाचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे रानडुकर मेलं काय आणि महारामांगाचा माणूस मेलं काय, म्हणजे हे कुठलीच म्हणजे हे नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि पोलीस प्रशासन असेल, MSCB department असेल किंवा संबंधित गावातील जे गावामध्ये तथाकथित आम्ही गावचे कर्ते आहोत, सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत किंवा या संबंधित कुणी सुद्धा तक्रार म्हणजे घेतली नाही, दिली नाही. आणि म्हणजे कुठल्याही पद्धतीने महारामांगाचा माणूस मेला की म्हणजे कुत्ते की मौत मारायचं आणि त्याला कुठल्याच पद्धतीने बघितलं जात नाही. आज परिवार हा उघड्यावर आलाय, तर या परिवाराशी जे आहेत म्हणजे ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्याशी आपण चर्चा करू.
मी घरी होतो, हा मुलगा घरी होता, सगळे होते कामाला आलते. दिवसभर मी घरी बसलो होतो, मला कल्पना कुणीच दिली नाही.
हां.
पुन्हा छोटी माझी थोरली बहीण गावातच आहे आणि तिच्या घरी मुलगी दिली. ती मुलगी मुलीची मुलगी ती आल्यावर समजलं की अभिजितला करंट लागलं, जावा तिथं दवाखान्यात गेल्यावर त्यानं ताबडतोब गेला. मी एसटीनं गेलो, एसटीनं तिथं गेल्यावर तिथं आहे ट्रीटमेंट चालू आहे. हा मध्ये एसटीमध्ये टाकलं, ICU मध्ये टाकलं, ट्रीटमेंट चालू, मग याला बी जाऊ दिलं, मलाही जाऊ दिलं. मी जबरदस्तीनं मध्ये गेलो, दवाखान्यात गेलो. दवाखान्यात त्यांच्या भावकीचा दवाखाना आहे, चुलत भावाचा दवाखाना आहे.
कुठल्या शासकीय दवाखान्यात का? अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
आणि येलाले हॉस्पिटल, हां लातूर येलाले हॉस्पिटलमध्ये तिथं टाकले.
कोणता दवाखाना? येलाले हॉस्पिटल, लातूर. हां हां.
पुन्हा ते बघितलं, आज हे असं कसं केलं म्हणजे मग कॉन्स्टेबल साहेब आले, त्यांनी लिहिले, म्हणले मला काहीच कल्पना नाही साहेब, म्हणलं मला तर PM करावं लागेल.
हां हां.
म्हणलं ट्रीटमेंट चालू आहे आणि PM कसं आला साहेब, नाही गेलंय म्हणले. मग ते म्हणले लगेच आणि बाहेर आला, बाहेर आला, त्याला मालकाला विचारलं, मला काय माहित नाही, मला काही बोलायचं नाही म्हणलं.
म्हणजे ज्यांच्या शेतामध्ये कामाला होते ते.
हां, काहीच
हा,
तुम्हाला काय करायचं ते
नाही म्हणलं.
काय नाव आहे?
करा म्हणले.
बालाजी नरसाप्पा यायला आले.
बर बर बर. तर अशा पद्धतीनं अश्रू अनावर होत आहेत आणि अतिशय म्हणजे मुलाचा मृत्यू झाल्यास कशा पद्धतीने भावना आहेत त्या ठिकाणी व्यक्त होत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी पत्नी आहे, बहीण आहेत, लग्न झालं नव्हतं, सॉरी लग्न झालं नव्हतं, म्हणजे अतिशय तरुण वयामध्ये या मुलाचा या ठिकाणी काय झालेला मृत्यू आहे आणि मृत्यू नसून हा सिस्टीम मर्डर आहे अशाच पद्धतीची भावना या ठिकाणी दिसून येत आहे. कारण जर कुठला घातपात नसेल, काय नसेल तर पोलिसामध्ये रितसर पोलीस प्रशासनाला रितसर कळवणे गरजेचं होतं. शासकीय दवाखाना असेल किंवा म्हणजे कुठली यंत्रणा न लावता प्रायव्हेटमध्ये यंत्रणा करून म्हणजे गपचीपच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता असं या ठिकाणी बोललं जात आहे. तर यांच्यावर म्हणजे प्रचलित कायद्यानुसार कारवाई व्हावी. MSCB department आहे, त्या डिपार्टमेंटचे जे लाईनमॅन असतात तिथं काम करणारे, त्यांनी परमिशन दिली होती का, म्हणजे त्यांच्याकडे काही परमिशनचं आहे का, रानडुकर असेल किंवा कुणाला मारायचा, म्हणजे अशा पद्धतीची यंत्रणा गावखेड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये चालू आहे. आणि विशेषतः SC ST OBC मायनॉरिटीचे कुणी जर दगावलं केलं तर कुत्र्यासारखे मरायचं आणि त्याच्यावर कुणी काही बोलायचं नाही आणि बोललं तर ही लोक लय माजलेत, ह्यांना कायदा म्हणजे बाबासाहेबाचा कायदा लय कळायला आहे, अशा पद्धतीच्याच भावना व्यक्त केल्या जातात. परंतु या माऊलीचं, या पित्याचं, या भावाचं, बहिणीचं दुःख या ठिकाणी दिसून येत नाही. अशीच परिस्थिती आपल्या देशामध्ये दिसून येत आहे. तरी किती किती
माणसाची किंमत 3 लाखात केली. 3 लाख, 3 लाख, 3 लाख या तुम्हाला काय करा. मी स्वतः फोन केलता अमोलच्या फोनवर की म्हणलं अमोल आमचा भाचा इथं दरीत पडलाय, हे मुलाची आई माझ्या संग दसकट यायचा होती स्वतः मेलेल्या मुलाची.
हा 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 तुमचं नाव काय ताई?
तर आता म्हणल्या बाळू पडला इथं. मी श्रीदेवी गायकवाड बोलते सर.
हा ना, हा इथल्याच आहेत तुम्ही?
आणि हा हा इथल्याच.
हा हा
तर ही मुलाची आई म्हणली माझं लेकरू पळत जाईल, उसात खात घालायला तू फोन कर. मी नंतर अमोलला फोन केला आणि 6 बायाच्या देखत ओपन साऊंड करून बोलले.
हा हा हा
मला अमोल कुठं हाव? तर अमोल म्हणले मी महापूरला आहो. मी खात घालता घालता तुमचं महापूरला काय काम आहे?
हा
तर वहिनी मी अर्जंट आलोय. मला दुसरा माधुरचोत बोलला त्या फोनवरून, नंतर फोन स्विच ऑफ करून ठेवला.
हा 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 कोण म्हणजे कोण म्हणलं तुम्हाला 3 लाख रुपये देतो म्हणून?
विचारा या मुलाच्या आई हो का, या 2 बाया रोजाना आहेत या 3 लाख आई वडिलाला बोललेत, पण मेलेली घटना मुर्दा घेऊन जाताना
हा हा
त्यानं दुसऱ्याचा आवाज करून अमोलचा आवाज मला स्वतः बोलले ह्या बाया रोजाना आहेत, मुलाची आई सोबत रोजाना होती.
कळू दिलं नाही, गाडीत टाकलं आणि नेलं.
हा हा हा
म्हणजे आम्हाला माहित नव्हतं आमच्या आम्हाला करंट लागला. आमचा भाचा इथं दरीमध्ये बाळू वावळे म्हणून पडला होता.
हा हा हा
आम्हाला शेतात फोन आला की बाळू पडलाय, मामा मामी घरी या. नंतर हे आता म्हणला तुम्ही जावे तर शेतातून माझं लेकरू इथंच खात घालालय येईल, म्हणून आम्ही अमोलला फोन लावला, जे मृत अमोल आहे त्यांनाच.
हा हा हा
पण जे काय त्यांना मृत अवस्थेत घेऊन जात होते त्यांचा आवाज काढून मला दुसरेच बोलले सर.
हा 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 हा
कारण ह्या 6 बायानं ते शब्द ऐकला. मुलगा आपला जाग्यावरच घालून हे ना त्याच दवाखान्यात घेऊन गेलेले आहेत.
म्हणजे
न्याय मिळावा.
प्रथम उपचार सुद्धा केला नाही किंवा कुठलंच काही केलं नाही आणि म्हणजे कुठेतरी लपवण्याचा किंवा काहीतरी घातपात झाल्याचा प्रकार या ठिकाणी हा 100% झालाय असं या म्हणजे यांच्या बहिणीचं किंवा इथल्या जे संबंधित आहेत.
बरं, त्यांनी त्यावेळेस तर आपल्याला साहेब सांगावं की तुमचा नातेवाईक दगावला आणि या दवाखान्याकडं दुसऱ्या व्यक्तीनं बोलायची गरज नाही, त्यांच्या फोनहून दुसरा व्यक्ती
बरोबर आहे,
फोन असेल आता फोन आहे तर सुविधा भरपूर निघालेल्या आहेत,
बोला. हा
बरोबर आहे,
सुविधा भरपूर, एकानेही सांगितलेलं नाही.
बरं, दिवसा जण कोण लावतंय करंट शेतात?
हा,
रोजगारी तुमच्या शेतात कामाला येणार आहे, रोजगारी तुमच्या शेतात कामाला येणार आहे.
नाही बरोबर आहे. हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे की दिवसा का लावलं गेलंय, म्हणजे कुठलं तरी षडयंत्र आहे का, कट कारस्थान आहे का, असं त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे.
बाळ येतंय का मला ऐका? हा, मी काय म्हणते भैया,
त्याच्या आधी कडबा जळालता बाबा, कडबा
हा
ह्याच्या आधी 10 दिवसाखाली
जळाला तरी त्यानं सावध राहावं का नाही?
येस, हा
रोजगारी लावायचे
त्याला चोरून
हा
आणि ह्यानं कुठं जायचं?
लाईट वापरतोय, दोन्ही गावाकडून लाईट आहे त्याच्या
हा
करंट सोडून
घरात.
हा
तळणी गेली तर मोहगाव चालू होतं आणि मोहगाव गेलं तर तळणी.
कुठं बी जातो का ती? करंट सोडून जातो का कुठं बी? लोकांचे लेकरं मारून घालण्यासाठी.
तर याला रोजानं बोलवायचे होते ना लेकरं, तर ह्यानं लाईट बंद करायचा आणि तर लेकरं उसात पाठवायचे.
नाही म्हणजे बरोबर, काहीच विषय.
दिवसा डुकर कोण मारतय मला सांगा?
हा हा तर असा वन्य प्राण्याचा जीव तर घेण्याची म्हणजे परमिशन त्यांना दिली होती का?
आणि आपल्या म्हणून लेकराचे
म्हणजे संबंधित प्रशासन असेल, MSCB असेल किंवा
आणि ऐकण्यासाठी 4 बाया आहे, दुसऱ्या ओपन साऊंड करून बोलले. स्वतः मुलाच्या आहे का हे आहे का सांगा सुजाताई काय बोलले ते.
ह्यांचं काय करायचं? ह्यांना न्याय भेटलाच पाहिजे.
नाही न्याय म्हणजे प्रचलित कायद्यानुसार कारवाई व्हावी, न्याय मिळावा अशीच या ठिकाणी आपल्या या ठिकाणी समाजासाठी रात्रंदिवस अहोरात्र झगडणारे नानासाहेब उपाडे या ठिकाणी त्यांच्याशी आपण चर्चा करू.
आतापर्यंत बी ते मालक कोण आहे ते इथपर्यंत आलेला नाही.
आज आमचा चळवळीतला या ठिकाणी अभिजित नावाचा मुलगा तुम्ही कामाला म्हणून शेतात बोलविला आणि कामाला म्हणून शेतात बोलविला असताना तुम्ही इतकं हलगर्जीपणानं वागता, इतके मस्तावलेले आहेत का तुम्ही, इतके माजलेले आहेत का तुम्ही? याचा हिशोब घेतला जाईल. तुम्ही माणुसकी म्हणून जर या ठिकाणी येऊन बोलत जर नसताल, परिवाराची भेट घेत नसताल किंवा काही जर तुम्ही सहकार्य करीत नसताल तर तुमचा हा मस्तावलेपणा आम्ही सर्व समाज बांधव जिरवल्याशिवाय राहणार नाही.
आणखी सकाळपासून ते माणूस इथं नाही परिवाराला भेट द्यायला.
मांगा माराचे माणसं म्हणजे काय कुत्रे मांजरात जमा आहेत का?
माणूस नाही सांत्वन कराय देखील.
इथं कामाला तुम्ही रोजगारी लावलेले असताना तुम्ही शेतात लावलेलं, जनावराला लावलेलं, जनावराची निर्घृण हत्या करण्यासाठी लावलेलं करंट जर तुम्ही जर बंद करून जर तुम्ही जर माणसं लावित नाव म्हणजे षडयंत्र करून तुम्ही माणसं धाडता का इथं कामाला? लवकरात लवकर प्रशासनाला बी आमची विनंती आहे की लवकरात लवकर जो इथला शेतकरी आहे, जो येलाले आहे तो शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला लवकरात लवकर इथं बोलवून घ्यावं, घरच्यांच्या सगळ्यांच्या समोर बोलू द्यावं आणि यातून काय मार्ग निघतोय बघावं,
त्याच्या गडी बी गडी आहे दोन.
3 लाख देतो म्हणते 3 लाख, 3 लाख.
एवढी विनंती आहे आमची शासनाला पण आणि त्या शेतकऱ्याला पण.
तर अशा पद्धतीनं कुत्र्या मांजरासारखं किंवा म्हणजे अतिशय विटंबना करून आणि मेल्यानंतरही त्याचा सौदा केला जातो, असं म्हणजे जीवाची काहीच म्हणजे पर्वा म्हणजे काही नाही, किंमत नाही,
तंबाखूचा खर्च द्या निघाला तंबाखूचा.
त्या आई वडिलांना
अशीच या ठिकाणी परिस्थिती दिसून येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनही आलेलं आहे, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करू. कुठे सर?
ओके, या ठिकाणी पोलीस प्रशासन रेणापूरचं या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि त्यांचंही सुद्धा या प्रसंगी किंवा या घटनेसंदर्भात काय मत आहे ते आपण जाणून घेऊ, कारण नातेवाईकांचा आक्रोश हा या ठिकाणी वेदना या ठिकाणी दिसून येत आहे आणि पोलीस प्रशासन असेल किंवा MSCB department असेल किंवा इथलं म्हणजे जातीवादी म्हणजे हे असतील सिस्टीम असेल तर ती म्हणजे या घटनेसंदर्भात काय भूमिका घेते आणि काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊ. या ठिकाणी कपिल पाटील सर, पोलीस उपनिरीक्षक रेणापूर सॉरी चाकूर, तर या घटनेसंदर्भात आपलं काय म्हणजे?
चाकूर चाकूर
आम्ही काही सांगू शकत नाही. आता तक्रार द्यायला आलं तर सांगतोय आम्ही की तक्रार द्यायला चला.
हा येस येस हा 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 हा
ते आमच्या एक तुमच्या समोर सांगितलं मी मी रेकॉर्डिंग पण करून घेतली त्यांना की तुम्हाला काय तक्रार द्यायची, जशी द्यायची तशी तक्रार द्या, आम्ही तक्रार घेतो, जशी द्यायची तशी द्या म्हणून आम्ही घेतो म्हणून सांगितलं त्यांना.
म्हणजे तक्रार वगैरे म्हणजे कुठलं म्हणजे हे झालं नाही म्हणजे आपल्याकडे? नाही नाही तसं नाही, तक्रार आलीच नाही म्हणजे आतापर्यंत कुणाच.
आलीच नाही ना. मी त्यांच्या सगळ्या अख्ख्या 10 लोकांसमोर सांगितलं त्याला की तक्रार जशी आहे तशी तक्रार हा करायला तयारच आम्ही, त्यासाठी थांबलो.
हा नाही नाही म्हणजे तुम्ही म्हणजे कायदेशीरच. हा येस येस हा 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 हा
आम्ही त्यांना म्हणलं तू आहे ते विधी करून घ्या, जी तक्रार तुम्हाला द्यायची ती तक्रार द्या, आम्ही तक्रार घेतो, तुमच्या कुठल्याही तक्रारीला नकार नाही.
येस येस
त्यांनी म्हणले आम्ही नातेवाईकाचं आम्ही कोणाला विचारतो, आम्ही सगळ्या नातेवाईकाचा विचार चौकशी करू, हे घेतो म्हणलं, मत घेतो आणि मत घेऊन तुम्हाला सांगतो म्हणले, म्हणून आम्ही थांबलो.
थांबा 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 एक मिनिट. हा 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 हा
त्यांचं मत झालं की आम्ही घेऊ, जसं असेल तसं येतो म्हणलं, आता येतो तर आता घेऊन जातो तक्रार द्यायला, आम्ही काय अडचण नाही, आम्ही तक्रार द्यायला तयारच आहे.
साहेब, एवढं आम्हाला एक बोलायचे की तुम्ही एवढ्या वाढून हे झालं तुम्ही आजच काय आला?
सर, आमच्या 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 माणसाचा कुत्र्या मांजरासारखा जीव गेलाय. तुमच्याकडून सहकार्य व्हावं एवढीच आमची
काल
तर
आहे.
दुपारी
आणि तुमच्याकडून आणखी होतं होईल
कसं माहित होणार नाही?
हॅलो,
तेवढं कायदेशीर सहकार्य व्हावं.
तुमच्या इथलं गावचं कोण नाही का माहित होणार?
तर या ठिकाणी कपिल पाटील सरांनी, पोलीस उपनिरीक्षक चाकूर पोलीस स्टेशन यांनी म्हणजे या संदर्भात तक्रार आली नाही अद्यापर्यंत, कुठलीच आमच्यापर्यंत आली नाही आणि नातेवाईकांशी त्यांनी संपर्क साधलाय आणि ज्या पद्धतीने बाबासाहेबाचा कायदा आहे नियमानुसार कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
तक्रार द्यायला सांगितलं, तक्रार द्या, कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल.
निश्चितच त्यांनी म्हणजे समाधानकारक भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
आम्ही कुठलंही आम्ही कठोरातली कठोर कारवाई करू, तुम्ही जसं दिलं तशी कारवाई
येस हा
जे
करू.
म्हणजे कुत्र्या मांजरासारखा म्हणजे
घटनेत सत्यता आहे, घटनेत जी सत्यता आहे ती सत्यता
आम्हाला
प्राण्याला मारण्याचा अधिकार आहे का त्यांना?
पडताळून करा.
आम्ही आम्ही काय सांग
ती सुद्धा म्हणजे नाही. आणि हा आणि आतापर्यंत त्यांनी ती रानडुकरं किती मारलेत आणि रानडुकराची वाटे घालून कसं म्हणजे त्याचं वाटे घातले जाते तर म्हणजे विकलं जातंय,
मारलंय का मेलंय का काय आहे कुणालाच माहित नाही ना.
आपण फक्त तुम्ही समोर होऊन त्यांना फक्त सांगा काय असेल ते विधी करा, आमच्या सोबतच चला म्हणून.
त्याच पद्धतीने माणसाला 3-3 लाखामध्ये विकलं जात त्यांच्या. येस येस हा
मी लगेच गेल्या गेल्या तक्रार घेऊन टाकतो त्यांची, गेल्या गेल्या लगेच
चालतंय.
चालेल का?
लगेच घेऊन
हा, तर म्हणजे इथं या ठिकाणी ऑन रेकॉर्ड सरांनी सांगितलेलं आहे की नियमानुसार कुणाची हयगय केली जाणार नाही आणि हा सिस्टीम मर्डरचा प्रकार दिसत आहे सर.
कोणाची करत नाही आम्ही.
हा मर्डर आहे, मर्डरच आहे, कारण घातपात नसेल काय नसेल तर प्रांज म्हणजे परिवाराला त्यांनी म्हणजे सूचना द्यायला पाहिजे होती किंवा असा असा तुमच्या मुलाचा इथे अपघात झालाय किंवा करंट लागले ती न करता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं, शासकीय हॉस्पिटलमध्ये प्रथम उपचार करणं म्हणजे हे केलं नाही, पुन्हा प्राथमिक म्हणजे माहिती दिली नाही, इन्फॉर्मेशन दिली नाही FIR वगैरे किंवा म्हणजे सूचना दिली नाही फोनवर असेल किंवा कुठल्याही माध्यमातून.
सिस्टीम मर्डरच आहे, घरच्याला कल्पना दिली नाही.
तर या संदर्भात तुम्ही
ते तपासात आपण सगळं निष्पन्न करू, काय आहे काय नाही ते करू. फक्त आता मुद्दा आहे की आपल्याला अंत्यविधी करून घ्या म्हणा आणि आमच्यासोबत चला, आम्ही तक्रार घेऊ, तुमची कायदेशीर कारवाई करू.
येस येस येस. तर प्रशासनाने
अजून काय?
पण हो भैया, एक म्हणायचं मला, पोस्टमॉर्टम कसं झालं?
आवाहन केले सहकार्य.
गावातले आता
ह्यांची सही असल्याशिवाय पोस्टमॉर्टम होते का?
नाही नाही नाही
पुढच्या सही लागते का नाही?
गावातलं कोणतर असेल ना, कोणतर असेल की
हा
नाही नाही, ऐकून घ्या, कुठल्याही हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर
सांगणार.
हा
पोलीस स्टेशन तिथलं लातूरमध्ये जे आहेत पोलीस, ते पोलीस त्या प्रत्येक हॉस्पिटलला दिलेले असतात.
हा
त्या पोलिसच्या समक्ष म्हणजे पंचनामा होतो.
हा मग त्यांनी तुम्हाला सांगितले असतील ना, मग
असं
नाही नाही
तुम्ही एवढ्या उशिरा कसं काय आला? आम्ही फोन लावल्यास तुम्ही कसं काय आला?
आम्हाला माहिती
पण गावातलं कोण असेल की, गावातलं कोण
सांगितल्यावर झालं, तुम्ही
कोण असेल का नाही मग?
असेल, गावातलं मेन असेल कोणतर,
लावल्यामुळे झालो ना फोन.
हा,
गावातले सरपंच
गावातलं सरपंच सांगा, सरपंच सांगा, पुन्हा हे सांगा.
गावातले सरपंच फिरपंच तुम्हाला कोणी सांगा नाही का?
आम्हाला कोणीतरी घटना कळवल्यामुळे झालो ना आम्ही. घटना न कळता कसं येऊ आम्ही?
आम्ही फोन लावल्यास तुम्ही कसं काय आला?
हा, मग कळवल्यावरच येणार ना, असं कसं
नाही नाही
मग आम्ही बाहेर गावचे येऊन सांगायचे न गावातल्यांनी कोण सांगा नाही ना
येणार?
पोलीस
तुम्हाला?
आता आम्हाला
पाटीलला
पोलीस पाटलांनी सांगा नाही, मग कसं काय सांगा नाही?
पोलीस पाटील कुठं आहे? त्याला बोलवा ना, त्याला बोलवा, पोलीस पाटील कुठं आहे बोला त्याला,
कसं काय सांगा नाही तुम्ही ते सांगा ना मग.
ते आम्ही सांगू
त्याला बोला, पोलीस पाटला बोला कुठं आहे ती,
त्यांनी सांगा ना मग, त्यांनी काय सांगा नाही?
आम्हाला कळवलं,
चला बोला पोलीस पाटला, बोला बोला पोलीस पाटला.
बोलवा ना मग.
आम्हाला तुम्ही कळवलं, आम्ही आलो.
हा,
हा, त्यांना बोलवा ना मध्ये मग.
आमचं काम आम्हाला माहिती भेटली, आम्ही आलो.
येस.
हा, मग तीच मग.
तर या ठिकाणी ऐका
पोलीस पाटील कुठं आहे त्याला बोला, पोलीस पाटील.
हा, त्यांना बोलवा म्हणा इथं.
ऐका,
हा, सरपंचला बोलवा, सरपंचला बोलवा तुम्ही इथं, सरपंचला बोलवा, पोलीस पाटला पाठवा,
तीनला म्हणले काल, आजपर्यंत तुम्ही आलो ना, म्हणजे ही करायला मला ही
तर या संदर्भात
बोलवा.
हा
देहाची किंवा मानवी देहाची विटंबना होता कामा नये.
हा,
सर्वात महत्वाचं म्हणजे प्रशासनाने ऑन रेकॉर्ड या ठिकाणी सांगितलेलं आहे, कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येईल, हायगाय केली जाणार नाही.
आणि आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे.
कारण या ठिकाणी नानासाहेब उपाडे साहेब
नाही नाही भैया, ती बोलवा ना, पोलिसाला बोलवा आधी.
जोवर कॅमेरा सुरू आहे तोवर ते पोलीस पाटीलला सांगायचं काम नाही, ह्यांना काम नाही सांगायचं, सरपंचला
कोण नाही नाही, ते कोण आहेत ते ह्यांचे कोण आहेत? पोलीस पाटलाला सांगायचं काम नाही ना.
नाही नाही,
काम
काल झाले, काल
प्रशासन इथं
नाही सांगायचं, ह्यांना
2 वाजता झाले,
संबंधित प्रशासन इथं आहे.
काम नाही सांगायचं.
काल 2 वाजता झाले,
बोला तुम्ही, बोला, तुम्हाला काय बोलायचं बोला.
हा,
काल 2 वाजता झाले, म्हणजे आतापर्यंत ह्यांनी आले नाहीत, म्हणजे काय झालं? ह्यांनी काय आलं नाहीत आतापर्यंत? पोलीस पाटलांनी का सांगा नाही यांना? कोण आहे ते? कुणी तर सांगावं लागेल का नाही?
आता काम आहे पोलीस पाटलाचं काम सांगायचं नाही,
सांगायचं आहे ना का?
हा, कुणी तर सांगावं लागेल का नाही?
सांगायचं काम आहे पोलीस पाटलाचं, सरपंच काम आहे का सांगायचं?
तर या ठिकाणी म्हणजे जनतेचा, इथल्या लोकांचा आक्रोश दिसत आहे आणि कुठेतरी
सरपंचाने बी काय सांगा नाही? हा हा, म्हणजे यांनी पैसे घ्या म्हणून पैसे
सरपंच
घातपात झाला असेल
घेऊन आहेत का?
आले साहेब, सरपंच आले, सरपंच काय म्हणजे 3 लाख घ्या मिटवा म्हणजे
किंवा त्या वेदनेतून ह्यांचा हा आक्रोश बाहेर पडत आहे, जे प्रश्न बाहेर पडत आहे.
हा
तर निश्चितच पाटील सर या ठिकाणी त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. आहे का भीम आर्मीचे अध्यक्ष आहेत तिथं आमचे नानासाहेब उपाडे, जे समाजाचं तरुण तडफदार नेतृत्व ते येत आहेत आणि सर्वांचं या ठिकाणी हा
हा, जेव्हा जेव्हा भीम आर्मीचे कार्यकर्ते आले तेव्हा आम्ही या पोलीस पाटलाला फोन लावला होता, त्यांनी स्वतः बोललेले आहेत.
नाही नाही नाही, या देशामध्ये हे सिस्टीम चालूच आहे.
हा हा, तेव्हा त्यांनी स्वतः बोललेले आहेत, त्यांना बोला, त्यांनी बोलले तेव्हा काय यांनी काय इथं झोपले होते का त्यांनी तेव्हा?
म्हणजे हक्क आणि अधिकाराची बात म्हणजे म्हणजे नाकारण्याचा प्रकार या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन आलंय, निश्चितपणेच कायद्याने कारवाई करण्याचं आश्वासन दिले. जर कायदेशीर कारवाई नाही झाली तर त्या ठिकाणी मग त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, बरोबर आहे का?
होतच नाही,
जर
मग हे
होतच नाही साहेब, घ्या माझ्याकडून होत नाही, होत नाही.
काय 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 नाही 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 या ठिकाणी प्रशासन आलेलं आहे.
बोलायला येत नाही काय नाही साहेब. अहो एवढं आढळून म्हणलं काय ह्यांनी बोलला येत मग मग काल 2 वाजता झाले साहेब, आता पण पोलीस आले नाही म्हणल्या.
कायदेशीर सर्वात महत्वाचं असं आहे आता कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, परंतु आता ह्या देहाची विटंबना होता कामा नये. म्हणजे कुठंतरी त्या ह्याचा आधी सौदा केला होता, भाव केला होता आणि पुन्हा आणखी त्याची म्हणजे विधीसाठी वाट
हा 5 मिनिटात ह्यांनी आले, मग चाकूरमधून 5
बरं साहेब, साहेब
बघायची, सगळं करायचं.
मिनिटात येतात
म्हणून
भाव करणारे कोण?
काही
त्याचा रीतसीर धार्मिक विधिवत अंत्यसंस्कार व्हावेत आणि कायदेशीर कारवाई व्हावी अशीच.
भाव काय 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 गावा भाव करणारे कोण होते? ऐका तर, भाव करणारे कोण होते? भाव करणारे कोण होते?
ऐका, मी आल्यावर तुम्हाला काय म्हणलं?
हा सरपंच
थांबा
नाही, ऐका, तुम्हाला आल्यावर मी
बाहेर
सांगितलं हो साहेब, पण कवा आले ह्यांनी?
आलेला थांबा एक मिनिट ऐकून घ्या.
थांबा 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 एक मिनिट. हा
मी आल्याच्या नंतर माझं स्टेटमेंट काय होतं आलेला, तुमची काय तक्रार आहे ती त्याच्या वडिलांना भावाला
हा
रीतसर घेतली जाईल.
होता रीतसर तुम्ही सांगा, जे
हा,
येस,
सांगताय ते सांगा, आम्ही कागदावर घेऊ, तक्रार दाखल करू. आल्याच्या नंतर त्यांचं
पूर्ण सहकार्य करू.
कागदावर म्हणजे त्यांच्याकडे तक्रार रीतसर गेली की त्या पद्धतीने कारवाई करू अशा पद्धतीने आहे आता.
पहिलं स्टेटमेंट होतं आल्यावर. आता तुम्ही परत मी त्यांना सांगितलं तक्रार द्या, तर लगेच तुमच्यातले नातेवाईक कोणतरी आले.
हा, आणि यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहेत, कोण कोण म्हणजे मास्टर माइंड आहेत, इन्व्हॉल्व आहेत किंवा कोणी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यावर सुद्धा म्हणजे या ठिकाणी कडक कारवाई करण्याचं आश्वासन.
काहीच नाही साहेब.
आम्हाला कोणाचंही काही देणं घेणं नाही, तुम्ही तक्रार द्या, आम्ही तक्रार दाखल करू, जे कोणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, एवढा आमचा शब्द आहे. आम्ही कुठलेही काही तुम्हाला म्हणत नाही हे करा आणि ते करा, तुम्हाला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे तक्रार द्या, कायदेशीर कारवाई आम्ही करू, मग त्याच्यात कोणीही असो.
ओके, तर या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे आणि कठोर कारवाई केली जाईल.
आलं लक्षात?
पण जोपर्यंत इथला आंबेडकरवादी तरुण, इथला बाबासाहेबांच्या कायद्याला मानणारा म्हणजे वर्ग उठत नाही तोपर्यंत कुठलंच काही कारवाई होत नाही आणि म्हणजे कुत्र्या मांजरासारखंच मरायचं, खितपत मरायचं अशीच प्रकार या ठिकाणी दिसून येत आहे.
त्यामुळे नाही.
थांबतो या ठिकाणी. ओके.